सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
Jingle bell jingle bell jingle all the वेची धून गात शहरातील ख्रिश्चन बांधवांनी ख्रिसमस उत्साहामध्ये साजरा केला. सर्वधर्मीय बांधवांनी ख्रिश्चन बांधवांना शुभेच्छा आणि भेटवस्तू देत हा पवित्र सण साजरा केलाय. बुलढाणा शहरातील the Nazarene of church, tehsil Chowk Buldhana आणि मातृत्व नॅझरीन चर्ची या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सण साजरा करण्यात आलाय. The Nazarene of चर्चचे फादर श्री सुहास गुर्जर यांनी सांगितले की येशू शांतीचा अधिपती होते. सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी सर्व मानवजातीस शांती मिळावी यासाठी बेथलेहेम गावी गायीच्या गोठ्यात येशूचा जन्म झाला. येशूची शिकवण ही सर्व मानवासाठी आहे. त्यांच्या शिकवणीनुसार आचरण केल्यास मनाला शांती मिळते. कुटुंब, समाज आणि राष्ट्राला शांतीची गरज आहे. येशूने जगात शांतता नांदावी म्हणून या सृष्टीवर जन्म घेतला. ते शांतिदूत होते. मनुष्याला पापापासून मुक्त करण्यासाठी आणि जगाला प्रेम, दया, क्षमा आणि शांतीची शिकवण देण्यासाठी येशू या जगात आले होते. वीस डिसेंबर पासून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. लहान मुलांची गीत गायन तसेच विविध कार्यक्रम घेण्यात आले आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रभूची गाथा सांगण्यात आली आहे. चोवीस डिसेंबर रात्री बारा वाजेच्या सुमारास केक कापून प्रभूचा जन्म दिवस साजरा करण्यात आला. पंचवीस डिसेंबरला शहरातील दोन्ही चर्चमध्ये ख्रिस्ती समाज बांधव एकत्र येऊन प्रभूला प्रार्थना करून सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला the Nazarene of चर्चला बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी भेट दिली आणि ख्रिस्ती समाज बांधवांना ख्रिसमस दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला आहे.
आज पंचवीस डिसेंबर आणि पंचवीस डिसेंबर निमित्त आज पूर्ण जगामध्ये, पूर्ण जग, ऑल वर्ल्ड मध्ये प्रभू श्री जन्मोत्सव साजरा होत आहे. प्रभू श्री ख्रिस्त हा कोणा मानवा, एकट्या मानवाकरता जन्माला नाही, तर तो पूर्ण अखिल सृष्टी निर्माण करता असल्यामुळे त्यांनी ह्या धर्तीवर जन्म घेतलेला आहे आणि तुमच्या आणि आमच्या पापासाठी त्यांनी तो जन्म घेतलेला आहे. प्रभू ख्रिस्त हा शांतीचा राजा आहे. प्रभू ख्रिस्ताने शांतीचा तो देवदूत आहे, शांतीचा तो राजा आहे आणि आज आमच्या मनामध्ये शांती निर्माण करता करता त्यांनी आमच्या ह्या भूतलावर त्यांनी जन्म घेतलेला आहे. परमेश्वराने आजपर्यंत आपण बघतो की भूतलावर जेव्हा जेव्हा पाप झालं तेव्हा त्या काही अवतार ह्या ठिकाणी जन्म झाले आणि त्यांनी त्या पापाला मारून टाकलं. पण एकमेव प्रभू ख्रिस्त असा आहे की त्यांनी मारून टाकण्याकरता नाही, तर जन्म यासाठी घेतला की पापाचं तारण व्हावं, आम्हा प्रत्येकाचं तारण व्हावं, मनुष्य हा मारल्या जाऊ नये, पापात डुबल्या जाऊ नये, तर तर तो तारला जावा म्हणून आमचा तारणारा प्रभू ख्रिस्त आज पंचवीस डिसेंबर रोजी इसवी सन दोन हजार वर्षापूर्वी त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि आजही तो स्वर्गामध्ये आहे, आजही तो देवा देवाजवळ आहे, आजही तो स्वर्गीय स्वर्गामध्ये राहून तो आजही तो आमच्यासाठी जिवंत आहे.
सर्वांना सलाम. सलाम या शब्दाचा अर्थ असा की तुम्हाला शांती असो आणि ती शांती देण्यासाठी येशू ख्रिस्त या धर्तीवरती मानवरूप म्हणून या ठिकाणी आलेला आहे आणि एक सार्वकालिक जीवनाची शाश्वती, एक सार्वकालिक जीवनाची खातरजमा त्याने त्याच्या विश्वासणाऱ्यांना दिलेली आहे. आणि आजचा जो ख्रिस्त जयंतीचा अ, दिवस मोठ्या थाटामाटामध्ये सर्वत्र ख्रिस्ती जगतामध्ये आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याच यासाठी की कारण जो स्वतः देव आपलं स्वर्गत्याग करून या धर्तीवरती आला आणि त्याने आम्हा सर्वांना कृपा पुरवली. तर या अनुषंगाने आपण बघू शकता की चर्च ऑफ the नॅझरेन मातृमंडळी धामंदरीचे जे सर्व सेवकगण आहेत ते आज अ, माझ्यासोबत आहेत. आम्ही सर्वजण मिळून देवाची स्तुती वेगळ्या पद्धतीने करत आहोत आणि त्या आनंदाला एकमेकांसोबत वाटत आहोत. देवाची स्तुती असो.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.